ठाणे महानगरपालिकेच्या कळवा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या विविध परिसरांमधील पाणी ठाण्याला वळवले जात असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कळवा प्रभाग समितीवर मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांची मुलगी नताशा आव्हाड ही देखील सहभागी झाली होती. तर ठाणे महानगरपालिकेतील अधिकारी फक्त लवकरात लवकर पैसे मिळतील अशा कामांकडे लक्ष देत असून कोणत्याही प्रकारे महत्त्वाच्या कामांकडे लक्ष देत नसल्याचा आरोप नताशा आव्हाड यांनी अधिकाऱ्यांवर केला आहे.
आम्ही पावसात एवढे भिजून आलोय म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की केवढी मोठी समस्या आहे. पाणी हे सगळ्यांना लागतं. पाणी is like one of the basic needs of human beings. तर ती पण अजून TMC पुरवत नाहीये. आम्ही जेव्हा प्रचाराला उतरलेलो इलेक्शनच्या पहिले, तेव्हाही पाणी पुरवठा हा खूप मोठा मुद्दा होता आणि आजही आहे. आणि ह्याबद्दल TMC काही करायला तयार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट ही आहे की तसंही कळव्यामध्ये पाणी कमी येत आहे आणि आता TMCनी अशी नोटीस काढली आहे की जेवढं कळव्याचं राहिलेलं पाणी आहे ते पण ठाण्याला पुरवलं जाईल. म्हणजे कळव्याला काय पाणी राहील का? कळव्याच्या लोकांना पाणी नाही लागत का? फक्त ठाण्याच्या लोकांना पाणी लागतं? आता काय इलेक्शन येत आहेत, आता इलेक्शन येत आहेत, ह्या प्रभागाचा विकास करायचा आहे, कळवा मुंब्राचा विकास करायचा आहे, म्हणून आमचे काही लोक गेली आहेत ना तिथे, मग ते काय करतायत? फक्त क्लस्टर रिडेव्हलपमेंट हा विकास नाही झाला. जे मूलभूत सुविधा आहेत त्याच तुम्ही पुरवल्या नाही तर मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये लोक जाऊन काय करणार आहेत? तुम्ही आता सत्तेत आहात ना, तर कळवेकरांचे हे जे बेसिक नीड्स आहेत, पाणी झालं, कचरा झालं, गटारं झाली, हे झालं, ते सोडून रस्ते, ते सोडून तुम्ही क्लस्टर डेव्हलपमेंट करायला जाताय. खूप छान, कळव्याचा विकास असाच होता राहावा, पण ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत यासाठी तुम्ही तुमच्या बॉसेसकडे का फाईट करत नाहीयेत? का तुम्ही TMCला सांगत नाहीत की आमच्या कळव्याला पाणी द्यावं, म्हणजे द्यायलाच पाहिजे तुम्हाला?
तर एवढे वर्ष सत्ता असून देखील धरणाचा प्रश्न अजून मार्गी लागलेला दिसत नाहीये, परंतु बिलं देखील मोठ्या प्रमाणात घेतली जातात.
हो, तेच म्हणजे मी तेच सांगते ना, TMC धरणं हे सगळं सोडून जे कामं लवकर होतात, एक एक महिन्यात होऊन जातात, लवकर कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळतात, ऑफिसरना पैसे मिळतात, मधले जी लोक आहेत त्यांना पैसे मिळतात, असेच प्रोजेक्ट TMC राबवते. हायवे पेंट करा, हे करा, काहीतरी ब्युटिफिकेशनच्या नावाखाली काहीतरी 4-5 गोष्टी लावा, बेंच लावा, तिकडून पटकन पैसे मिळतात. जे ऍक्च्युली मोठे प्रोजेक्ट आहेत ज्याची गरज ठाण्याला आहे ती ते लोक करणार नाहीत, कारण त्याला टाइम जास्ती लागतो, पैसे लवकर येत नाहीत, कमिशन लवकर येत नाहीत, बिल्डर फ्रेंड्सना काही त्याच्यातनं मिळत नाही, म्हणून ह्याला हे प्रोजेक्ट आहेत ते कधीच होणार नाही, TMC कधीच करणार नाही,
स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी 10, 15, 20 वर्षापूर्वी सांगितले की आपल्या धरणाची गरज आहे, महापालिकेला सूचना होत नाही.
नाहीच होणार आहे. आणि आम्ही आंदोलन करत राहू आणि कळवेकराचं ते हक्काचं पाणी आहे ते त्यांना मिळायलाच द्यावंच लागणार TMCला.
काही वर्षांपूर्वी आमदार साहेबांनी, स्थानिक आमदारांनी जे रेल्वेचं धरण आहे, जे वरती डोंगरावरती आहे,
लहान आहे, खूप लहान,
हम्म?
पारसिक डोंगरावरती, त्या धरणाबद्दल देखील महापालिकेला सूचना केली होती.
खूप लहान आहे ते, होण्यासारखं नाही.
कसं बघता याकडे आमदार साहेबांनी अजून पाठपुरावा करायला हवा का?
आम्ही जेवढा पाठपुरवठा करतोय त्याहून जास्ती आम्ही करायला तयार आहे, पण TMC कडनं आम्हाला काहीतरी त्याच्याबद्दल रिस्पॉन्स मिळायला पाहिजे ना. तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सोडून तो प्रॉब्लेम अजून मोठा कसा करायचा ते बघताय तुम्ही.
निळजे परिसरातील एका हाय प्रोफाईल वर्टेक्स विला सोसायटीतील मानपाडा पोलिसांनी छापा टाकला असून एका फ्लॅटमधील जवळपास 2 कोटींचे MD drugs जप्त करण्यात आले आहेत. तसेच या प्रकरणी एका आफ्रिकन देशातील नागरिकाला अटक करण्यात आली आहे. आरोपीचे नाव ईशा बकायोका असून कल्याण परिमंडळ 3 पोलिसांनी एका आठवड्यात दोनदा कारवाई करून 4 कोटींचे MD drugs हस्तगत केले आहेत. या प्रकरणातील 5 आरोपींना अटक करून हे ड्रग्ज नक्की कोण पुरवतोय याचा कसून तपास पोलीस करत आहेत.
सर, परत एकदा कल्याण परिमंडळ 3 पोलिसांनी मोठी कामगिरी केली आणि जवळपास 2 कोटीचं ड्रग्ज आणि परदेशी नागरिकाला अटक केली.
मानपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पूर्ण आपली सिनियर PI आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण 2 कोटीपेक्षा जास्त किमतीचं MD या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण 4 जणांना अटक केलेली होती. त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून बाहेर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती. त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून त्यांनी चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्याकडून सुद्धा आपण परत MD त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे. आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पोलीस स्टेशनचे सिनियर PI, नंतर PI Gund, PI Chopde, API Sagar Chavan, API Kumbhar आणि सर्व आमचे DBचं पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक निळजे भागामध्ये MD विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्या त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे 2 कोटीपेक्षा जास्त, त्यामध्ये टोटल 1500 ग्रॅमपेक्षा जास्त MD त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे. त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये 2 कोटीपेक्षा जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे ईसा बकायोका, वय वर्ष 37. त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो. यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहत असं आत्ता पण आपल्या निष्पन्न झालेला आहे आणि तो निळजे भागामध्ये ह्या सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. आताही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण 4 आरोपी आणि आताच्या ह्या गुन्ह्यामध्ये 1 आरोपी आणि जवळजवळ 4 कोटीपेक्षा जास्त MD ह्या मागच्या 1-8 दिवसामध्ये आपण ह्या पूर्ण निळजे आणि पलावा या भागातून आपण हस्तगत केलेला आहे. सदरची कामगिरी जी आहे आमचे माननीय CP sir Ashutosh Dumre sir, joint CP sir, additional CP sir यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत पोलीस हवालदार पाटील, पोलीस हवालदार माळी, पोलीस हवालदार राठोड, पोलीस शिपाई आढे, पोलीस शिपाई गरुड, पोलीस शिपाई झांजुर्णे आणि पोलीस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर PI Sandipan Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मनमाड पोलीस स्टेशन केलेली आहे. सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सदरचा माल कोणत्या ठिकाणून आणला होता किंवा कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचा तपास सुरू आहे. निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी त्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात. त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आत्तापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो, कशाप्रकारे या ठिकाणी त्याचं डिलिंग केलं जातं याबद्दलचाही आमचा तपास सुरू आहे.
भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून जिल्ह्यातील 25 मार्गांवरून पावसाचं पाणी वाहत असल्याने ते मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. सातत्याने पाऊस पडत असल्याने नदी नाले ओसंडून वाहत आहेत. परिणामी अनेक गावातील सखल भागात पावसाचं पाणी घरांमध्ये शिरलं असून जीवनापयोगी साहित्यास अनेक कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहेत. परिणामी भंडारा जिल्हाधिकाऱ्यांना भंडारा जिल्ह्यात सर्व शाळांना 2 दिवसांची सुट्टी जाहीर केली आहे.
माझे नाव मंगल शिंदे आहे. मी कारद्याच्या राहणेवाला आहो. मग ह्या गोसे धरणच्यामुळे आमचे असे घरं डुबून राहिले आहे. कारण का तिकडं पाणी पास नाही होऊन राहिलं, या कारणानं आमचे घरं डुबून राहिले आहे. तर आम्हाला काहीतरी तुम्ही साहेब मदत करावं आमच्यासाठी. कारण का आता सामाजिक मानलं आम्हाला रावाले बी जागा नाही. आता सरपंच जेथे म्हणतील तेथे आता शाळेत जागा देते आणि कुठे देते जागा तर ते मालूम नाही. आता गाडी भरून ठेवला आम्ही सामान आम्ही.
जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर शहरातील संजय नगर, निळकंठ नगर तसेच इतर प्रभागातील शेकडो नागरिकांनी जालना अधिकाऱ्यांचे दालन गाठत त्यांच्यासमोर तक्रारीचा पाढा वाचला. यानंतर या सर्व लाभार्थ्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आमचा श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना यांचे दर महिन्याला मिळणारे मानधन मागील 1 ते 2 वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे आमचा उदरनिर्वाह प्रश्न निर्माण झाला असून आम्ही अगोदरच वयोवृद्ध आहोत. आम्हाला औषध गोळ्या आणण्यासाठी या मानधनाचा फायदा होतो, मात्र हे मानधन मिळत नसल्यामुळे आमची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे. यामुळे संदर्भात आम्ही संबंधित तहसील आणि संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. आज कंटाळून आम्ही जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांची भेट घेत त्यांच्या पुढे तक्रारीचा पाढा वाचून आमच्या अडीअडचणी सांगितल्या आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक उत्तर देत येत्या काही दिवसात सर्व मानधनांची सोडत सुरू होईल अशी ग्वाही त्यांनी संबंधित लाभार्थ्यांना दिली आहे.
आई आज कलेक्टर ऑफिसला आले होते, कसं काय?
आमच्या पगारी बंद झाल्या म्हणून कलेक्टर साहेबाकडे आलो होतो. दोन्ही तहसीली हिंडून हिंडून इथं आलो. आमच्या पगारी चालू करा म्हणून इथं आलो.
काय हा.
आणि आम्ही मग कॅम्प पाठवू, मग तुमच्या तिथं सारे येते जमा करून सनी मग तुमचे नाव घेऊ आणि तुमच्या पगारी चालू करू.
या अगोदर चालू होती का पगार? मानधन चालू होतं का?
हा, होती.
किती महिन्याला भेटते मानधन?
2 महिन्याला, 3 महिन्याला, 1.5 महिना गेला.
किती भेटतात? 1,500 रुपये. आता किती दिवस झाले बंद आहे?
आता मग आपल्याला झाले 3 महिने.
काय कारण, काय बंद आहे?
आले नाही, सांगितलं नाही सांगितलं.
काही सांगितलं का साहेबांना काहून बंद आहे? काय म्हटले साहेब मग?
येईन येईन म्हणे. मग गगन जवळजवळ पाहिलं तर आली नाही पगार. मग इथं आलो,
बँकेत गेले होते का?
बँकेत गेलो होतो.
काय म्हणते बँकेतले साहेब?
ते म्हणे तहसीलला जा. तहसीलला गेलो, मग इकडं आलो कदरून सनी.
काय म्हटले साहेब मग?
काय म्हणे येऊ म्हणे तिथं पंप पाठवू.
काय नाव आहे आई तुमचं? नाव काय?
ठकूबाई तुकाराम चोर मारे.
भाऊ, काय सांगाल, आज कलेक्टर ऑफिस मध्ये आले होते, काय विशेष?
संजयनगर, शंकरनगर, निळकंठनगर आणि आपल्या जालना शहरातील ज्या सर्व माता बहिणी आहे आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी जे संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, विधवा महिला योजना असेल आणि जे अपंग असेल त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत, पण ज्या योजना नुसते जे बँकेमध्ये आणि तहसीलमध्ये फेरफटका मारू मारू त्यांचीच अतिशय म्हणजे हेळसांड होत आहे, त्यांची जी हेळसांड होत आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. त्यासाठी आज कलेक्टर साहेबांना आम्ही सर्व माता बहिणींच्या वतीने एक निवेदन देण्याकरता आलो होतो की ह्या ज्या वृद्ध माता बहिणी आहे, जे ज्येष्ठ नागरिक आहे, की त्यांना आता ह्या वयामध्ये आपण शासनाच्या चक्रा न मारता त्यांच्या घरी आपण एक असं शिबिर आयोजित करावं यासाठी. आणि इथं ज्या पगारी त्यांच्या 6-6 महिने 7-7 महिने ज्या महिला ज्या वयस्कर झालेल्या त्यांनी कुठं जायचंय की त्यांचं जे वय झालं म्हणजे तुमचं फिंगर येत नाही, इनव्हॅलिड फिंगर असं सांगतात. पण ज्या महिला आहेत मग त्यांनी जायचं कुठे? मग त्याच्यासाठी हे सरकार जे आहे तर त्यांनी आपण काहीतरी योजना करावं आणि त्यांना जे फिंगर येत नाही तर त्यांच्यासाठी आपण काय पर्याय व्यवस्था करायला पाहिजे यासाठी आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही आज आलो होतो. आणि आज सर्वांच्या वतीने तहसील कार्यालयामध्ये पण तहसीलदार मॅडमकडे, त्याच्यानंतर अजून जे काय मधातले ब्रोकर आहेत ते फक्त यांच्याकडून पैसे करून घेतात आणि ते त्यांचं काम होत नाही. मग त्यासाठी यांचं कुठेतरी काम झालं पाहिजे आणि या सगळ्यांना त्यांच्या घरी तहसील कार्यालयाचं एक दिवसाचं शिबिर आपण आयोजित करणार आहे. तर आताच कलेक्टर साहेबांनाही सांगितलं की एक दिवस तुम्हाला पूर्ण तहसील कार्यालय तुमच्या प्रभागामध्ये येईल आणि त्यांची सगळ्यांच्या ज्या काही समस्या असेल एका दिवसात सर्व तिथल्या सोडण्याचा प्रयत्न करेल असं आता सध्या जे आपले कलेक्टर साहेब आहेत त्यांनी आम्हाला आता सध्या तसं सांगितलेलं आहे की लवकरच तुमच्या दारामध्ये पूर्ण तहसील कार्यालय राहील म्हणे. एक दिवसाचं पूर्ण त्यांचं जे करून ज्या कुठल्याही समस्या असेल मग त्याच्यामध्ये तहसीलच्या संबंधित त्या सगळ्या एकाच याच्यात मध्ये तुम्हाला ते करून देईल.
आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात असेल, जे काही निराधार योजनेचे जे काय संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ असेल, या योजनेचा लाभ मिळावा यासाठी काही एजंट मधामध्ये येतात आणि त्यांच्याकडून पैसे घेतात. मात्र त्यांना कुठेही त्यांचा लाभ मिळत नाही किंवा फक्त पैसे घेऊन निघून जाते. आणि हे भोळे बाबडी जनता जे आहे ते त्या आशाला हे बळी पडते.
बळी पडते ना.
मग अशासाठी तुम्ही नेमकं आता काय करणार ते थांबण्यासाठी?
मग हे थांबण्यासाठीच आम्ही ते सांगितलं साहेबाला की बाबा हे जे कुठेतरी थांबलं पाहिजे, तर हे जे ब्रोकरकडे न देता तुमचं तहसील कार्यालयच आमच्या प्रभागामध्ये एक दिवस आणा आणि त्यांना जे निःशुल्क आपल्याकडनं जे आहे सगळ्यांना त्याचा एका दिवसात तिथं लाभ करण्याचा प्रयत्न द्या. तर आता कलेक्टर साहेबांनी ते अतिशय ते यांनी एक सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लवकरच म्हणे तुमच्या दारामध्ये पूर्ण आमचं तहसील कार्यालय राहील, याचं त्यांनी आम्हाला सगळ्यांना एक आश्वासन करून टाकलेलं आहे. सध्या करण पाटील जाधव.
काय नाव?
बुलढाणा जिल्ह्यात मेहकर आणि लोणार तालुक्यांमध्ये जून महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे त्यामुळे नुकतेच पेरणी केलेल्या पिकांसह जमीन खरडून गेल्याने शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान असून आता या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात यावर्षी सरासरी पेरणी क्षेत्रफळ 7,35,000 हेक्टर असून त्यापैकी आतापर्यंत 6,20,000 हेक्टरवर म्हणजेच 84% पेरणी झाली आहे. यावर्षी कशीबशी पैशाची जुळवाजुळव करून शेतकऱ्यांनी पेरणी केली, मात्र हे संपूर्ण पीक खरडून गेल्याने मेहकर आणि लोणार तालुक्यातील 4,500 ते 5,000 हेक्टरवर शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागणार असल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर पोलिसांच्या पथकाने मुंबई नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील बोदवड नाक्याजवळील पुष्पा स्टाईल पांढऱ्या चंदनाची तस्करी करणारा एक आयकर ट्रक पकडला असून एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बोदवड नाका येथे पोलिसांची नाकाबंदी सुरू असताना बुलढाणा रोडवरून एक आयशर वाहन येताना दिसले. त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते भरधाव वेगाने पळून जात असल्यामुळे संशय बळावल्यामुळे त्या आयशर वाहनाचा पाठलाग करून मलकापूर येथे वाहनास अडवून तपासणी केली असता प्लॅस्टिक खताच्या पिशव्यांमध्ये लाकडे भरलेली आढळली. चौकशी अंती ही लाकडे चंदनाची लाकडे असल्याबाबत समजले. त्यामुळे ट्रक चालक जनुद्दीन शेख अजुमुद्दीन याला ताब्यात घेण्यात आले आहे. या मुद्देमालाचे मोजमाप केले असता एकूण चंदन लाकूड 27 पोत्यांचे वजन 629 किलो होते, तर चंदनाचा लाकडाचा भुसा असलेल्या 15 पोत्यांचे वजन 200 क्विंटल असा एकूण 33,80,900 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. खालापूर पोलीस ठाणे हद्दीतील दांडावडी, निंबोडे तसेच इतर परिसरात अवैध दारू विक्री होत असल्याने महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे त्रस्त झालेल्या महिलांनी दारूबंदी करण्यात यावी या मागणीसाठी खालापूर पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले आहे.
शिरपूर तालुक्यातील टेकवाडी येथील एका घरफोडी प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत 30,000 रुपयांचे चांदीचे दागिने आणि 10,000 रुपयांची रोकड असा एकूण 40,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. प्रवीण पोपट वाडिले यांच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने 71,000 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना नोव्हेंबर 2024 मध्ये घडली होती. 5 जुलै रोजी पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे DB पथकाने शिरपूरमध्ये सापळा रचून दीपक रमेश कोळी वयवर्ष 36 या संशयिताला अटक केले असता त्यांच्याकडून पैंजण, ब्रेसलेट आणि 10,000 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस हवालदार मनोज पाटील करत आहेत.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील टेकवाडे गावात दिनांक 6/11/2024 रोजी घरफोडी झाली होती. सदर घरफोडीमध्ये 36,000 रुपयाचे चांदी सोन्याचे दागिने आणि 35,000 रुपये रोख चोरीला गेले होते. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस निरीक्षक किशोर परदेशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाची टीम करत होती. सदर गुन्ह्यातील आरोपी शिरपूर शहरात सदर दागिने मोडसाठी येणार असल्याची गुप्त बातमी माननीय किशोर परदेशी साहेबांना मिळालेली आहे. त्यांनी डीबी पथकाला सापळा लावण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या दरम्यान कारवाई दरम्यान सदर आरोपी डीबी पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीचं नाव दीपक कोळी असं आहे. या आरोपिताकडून चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 40,000 रुपयाचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास करण्यात येत आहे.
बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील धोत्रा भनगोजी येथील शेत रस्ता खुला करून द्यावा यासाठी 14 शेतकरी गेल्या 6 दिवसापासून बुलढाण्यात उपोषण करत आहेत. मात्र अजूनही त्यांची प्रशासनाकडून योग्य ती दखल घेतली जात नसल्याने या उपोषणाला आझाद हिंद शेतकरी संघटनेने पाठिंबा देत बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. शासन दखल घेत नसल्याने यावेळी त्यांच्यासमोर दंडवत घालून आंदोलन देखील करण्यात आले.
धोत्रा भनगोजी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील 14 शेतकऱ्यांचा विषय अतिशय गंभीर झालेला आहे. गेली 6 दिवसापासून त्यांचं अमरण उपोषण आहे. ते पाणी सुद्धा पित नाही. काही महिलांची तब्येत खालावलेली आहे. प्रशासन त्या ठिकाणी इथं कुठं तरी काहीतरी फोन वगैरे येतात आणि प्रशासन वापस जातं, परंतु ही परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. आज गावकरी धोत्रा भनगोजीच्या वतीनं आज जवळजवळ 250 लोक या ठिकाणी या उपोषणाला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. परंतु काल तहसीलदार साहेब त्या ठिकाणी आले, त्यांनी अडवलं, समोरच्या व्यक्तीने अडवलं. अडवल्यानंतर त्यांनी कारवाई करण्याच्या ऐवजी पुन्हा तसेच वापस गेले. त्यामुळे शेतकरी आणि इकडे महिलांना मरण्याची वेळ आलेली आहे. 14 शेतकऱ्यांनी 70 एकर शेती आज पडीत पडलेली आहे. मागच्या वर्षी व्यवस्थित ठिकाण होते, त्यांनी कुठल्या तरी शेतकऱ्याला विनंती केली आणि पेरण्या करून घेतल्या होत्या. ही.
ठाणे जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या पायाभूत प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडले असून कासारवडवली उड्डाणपुलाचा पहिला टप्पा वाहतुकीसाठी खुला झाला आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की लोकप्रतिनिधी या नात्याने घोडबंदर, गायमुख, कासारवडवली या परिसरात उड्डाणपूल व्हावं या मागणीसाठी मी सातत्याने पाठपुरवठा करीत होतो. तत्कालीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकल्पाला आर्थिक निधी मंजूर केला. त्यामुळे अत्यंत कमी वेळेमध्ये या प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण करणे शक्य झाले आहे. या प्रकल्पामुळे ठाणे, बोरिवली, वसई, JNPT, Gujarat दरम्यानची वाहतूक आता अधिक सुलभ होणार असून गायमुख ते वाघबीळ मार्गावर वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे.
असतो. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे मला तरी अजूनपर्यंत माहिती नाही, पण भेटल्यानंतर मी त्यांच्याशी या विषयावर चर्चा करेन.
तर राऊतांचं नेहमीच असतं बोलणं की दाढी, आज देखील त्यांनी विषय मांडलेला आहे, त्यामुळे खालच्या पातळीवर जाऊन पुन्हा एकदा
गाडीने त्यांची काय कलाकारी दाढी करू शकते हे दाखवून दिलेलं आहे गेल्या 3 वर्षापूर्वी, आणि आताही ते कलाकारी दाखवत आहेत आणि पूर्ण राज्याचं नेतृत्व करत असताना सर्वसामान्य जनतेला विकासाचं स्वप्न घेऊन काम करून त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर जनतेचं कोणी करत असेल तर त्या नेत्याचं नाव आहे एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे हे नाव आता ठाणे महाराष्ट्रात गाजत असताना, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना आता कुठंतरी त्यांना डिवचण्याचा प्रयत्न आता ठाकरे गटाकडनं.
बघा, राजकारणामध्ये या गोष्टी होतच राहतात. एकनाथ शिंदे साहेब असू द्या, देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या, अजितदादा पवार असू द्या, हे राज्याचे मोठे नेते आहेत. त्यांना डिवचणं म्हटल्यानंतर त्यांच्या पक्षाला डिवचण्यासारखं होतं. त्यामुळे विरोधी पक्ष नेत्याचे विरोधी पक्षाचे लोक हे करणारच. आता मीरा भाईंदरला एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात मराठी मोर्चा होता, त्या कार्यक्रमामध्ये मलाही डिवचण्याचा प्रयत्न केला, म्हणून काय मी हात बोलवून बघत राहायचं का? असं होत नाही. राजकारणामध्ये राजकीय पक्षाचा नेता म्हणून आमची भूमिका मांडणं आमचं कर्तव्य असतं आणि ते आम्ही मांडतो.
आता शांततेत मोर्चा काढणार होते, मात्र एकीकडे व्यापाऱ्यांना मोर्चा काढू देतात, कुठेतरी तुम्ही या संदर्भात
नाही, बघा, व्यापाऱ्यांना ज्या पद्धतीनं मोर्चा काढू दिला तशाच पद्धतीनं मराठी लोकांना सुद्धा मोर्चा काढू देणं गरजेचं होतं, कारण मराठी एकीकरण समितीनं हा मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये मग मनसे उबाठाचे लोक घुसली ती गोष्ट नंतरची आहे, परंतु व्यापाऱ्यांना एक नाही आणि मराठी लोकांना एक नाही असं पोलिसांची जी भूमिका ती दुटप्पी आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे त्याबाबतची तक्रार केलेली आहे. DCP Prakash Jadhav यांनी घेतलेल्या चुकीच्या भूमिकेमुळे शहरामध्ये हे वातावरण गढूळ झालेलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्यावर कारवाई करण्याच्या सूचना मला केलेल्या आहेत.
सर, ठाण्यामध्ये आज बहुभाषिक एकत्र येत जे आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना जे आहे समर्थन दिलेलं आहे. गुजराती, मारवाडी, सिंधी आणि मद्रासी नागरिकांनी एक येत वृंदावन परिसरात बॅनर लावून जे आहे सरकारला पाठिंबा दिला.
ठीक आहे, बघा, आम्हाला पाठिंबा देतात सर्वसामान्य मतदार, आम्हाला पाठिंबा देतात.
आम्ही सर्व महाराष्ट्र
आम्ही दोघंही बहुभाषिक मतदारसंघातून निवडून येतो. गेल्या निवडणुकीला मी 83,000 मताधिक्याने निवडून आलो होतो. ह्या निवडणुकीला मी जवळजवळ 1,08,000 मतांना निवडून आलो. त्यामुळे बहुभाषिक असलेल्या या मतदारसंघात निश्चितपणे एकनाथ शिंदे साहेब, प्रताप सरनाईक यांना मतांच्या माध्यमातून लोकांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांचं काम करणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
आगामी महापालिका निवडणुका काळात मराठी मुद्दा की विकासाचा मुद्दा, कशा मुद्द्यावर?
नाही, विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही करणार, परंतु मी मराठी असल्याचा मला अभिमान आहे. मी जन्मतः मराठी आहे, मी शेवटपर्यंत चितेवर जाईपर्यंत मराठी असणार आहे. त्यामुळे मराठी हा माझा आत्मा आहे, मराठी हा आमचा सन्मान आहे आणि मराठीसाठी आम्ही लढतच राहणार. परंतु शेवटी राजकीय भूमिका आमची आम्ही घोषित करत असताना आम्हाला आमच्या पक्षाचे मुद्दे, आमच्या पक्षाचं धोरण आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत न्यावं लागणार आणि विकास हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. तो विकासाचं स्वप्न घेऊनच आम्ही लोकांना मतं मागायला जाणार.
Thank you sir.
मला काही कल्पना नाही.
केंद्र सरकारच्या कथित कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि कॉर्पोरेट समर्थकांच्या घोषणांविरुद्ध तसेच 4 नवीन कामगार संहिता रद्द करण्याच्या मागणीसाठी देशभरातील 25 कोटींहून अधिक कामगार आज 9 जुलै रोजी देशव्यापी संपावर जाणार आहेत. All India Trade Union Congress, Hind Mazdoor Sabha आणि इतरांसह 10 केंद्रीय कामगार संघटना आणि त्यांच्या संलग्न संघटनांनी या संपाची हाक दिली आहे. या संपाला संयुक्त किसान मोर्चा आणि कृषी कामगार संघटनांचा पाठिंबा आहे. याशिवाय जुनी पेन्शन योजना लागू करणे, किमान वेतन 26,000 रुपये, कंत्राटी नोकऱ्या संपवणे, सरकारी विभागांच्या खाजगीकरणावर बंदी घालणे आणि बेरोजगारी भत्ता या मागण्यांचा समावेश आहे. सरकारने भांडवलदारांना 17 लाख कोटी रुपयांचा दिलासा दिला तर कामगार आणि शेतकऱ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप संघटनांचा आहे. केरळमधील पलक्कड येथील रहिवासी आणि पेशाने नर्स असलेल्या निमिषा प्रियाला 16 जुलै रोजी यमनमध्ये फाशी दिली जाईल. प्रियावर एका यमनच्या नागरिकाची हत्या केल्याचा आरोप आहे, अशी माहिती मानवाधिकार कार्यकर्ते सॅम्युअल जेरोम यांनी दिली आहे. जेरोम यांच्याकडे निमिषा प्रियाची आई प्रेमा कुमारी यांची पॉवर ऑफ अटर्नी आहे. जेरोमे यांनी सांगितले की तुरुंग अधिकाऱ्यांनी त्यांना फाशीची तारीख कळवली आहे. त्याचबरोबर निमिषा प्रियालाही याबद्दल अधिकृतपणे कळवण्यात आले आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.